नमस्कार, जय हो. क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि महाराष्ट्र खाजगी वाहनचालक बहुउद्देशीय महासंघ वतीने आज आम्ही महाराष्ट्रातील सबंध ड्रायव्हर बांधव, वाहनधारक एच एस आर पी म्हणजे high security registration number plate हिचा विरोध करत आहोत. का तर ही जी नंबर प्लेट आहेत, ही नंबर प्लेट तुम्ही म्हणता की वाहन चोरीसाठी आळा बसण्यासाठी, नंबर प्लेटमध्ये छेडछाड करण्यासाठी याचं प्रमाण कमी होईल. पण मला परिवहन विभागाला किंवा सरकारला असं विचारायचं आहे, जर ह्या घटना घडतच नाही तर त्याच्यावर मार्ग कशासाठी काढायचे? म्हणजे जी घटना घडतच नाही, ॲक्च्युली इतक्या इतक्या प्रमाणात वाहन चोरी होत नाही, जिथं होतात तिथं ते निष्काळजीपणाने होतात. आणि मग जर वाहन चोरी होत असतील तर तिथं पोलीस प्रशासन करतं काय? म्हणजे पोलिसांचा कुठं वचक नाही याचा असा अर्थ होतो. तर खरं तर चोरी होणं हे नकोच आहे. आणि नंबर प्लेटला छेडछाड करणं किंवा कुठला कायदा नियम मोडणं हे जनतेने करताच कामा नये. इतका दरारा प्रशासनाचा व आणि पोलीस अधिकाऱ्यांचा असला पाहिजे. म मग मात्र जनता ही सुरक्षित राहू शकते. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला शाश्वती नाही की चोऱ्यांना आळा बसण्यासाठी काय करावं लागेल काय नाही, किंवा किंवा जनतेची कुठल्याही प्रकारची तुम्ही सुरक्षितता ला जबाबदार नाही असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक गोष्टीवरती जो निर्णय होतो, सर्वात पहिला निर्णय हा वाहतूक विषय आणि वाहनधारकांवरती लादला जातो. यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैशाची खिशातून काढल्याचा प्रकार होतो. सर्व प्रकारच्या पद्धतीने रस्त्यावर वाहन चालवताना मग तो व्यावसायिक वाहनधारक असेल किंवा घरगुती वाहनधारक असेल, तर त्या सर्वांना मात्र खिशातून पैसे काढण्याचा हा सरकारचा आणि परिवहन विभागाचा हा चाललेला प्रयत्न आहे आणि जनतेला लुटण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणून भरपूर लूट झालीच. तुम्ही टोल नाक्यात लुटताय, तुम्ही रजिस्ट्रेशन फीमध्ये लुटताय, तुम्ही गाड्यांच्या किमतीमध्ये लुटताय, येऊन तुम्ही स्पेअर पार्टच्या किमतींमध्ये लुटताय, सर्व प्रकारामध्ये तुम्ही लुटताय. आता परत हे तुम्ही नवीन आणलं वाहनाची याच्या H S R P number plate, तर ही मात्र त्या नंबर प्लेट बसवली म्हणजे गाडी सुरक्षित झाली का? वाहनाचे अपघात टळले का? तुम्ही रस्त्यांकडे लक्ष द्या, रस्ते सुधारा तुमचे. तुम्ही त्यानंतर तुमचं जे प्रशासन आहे हे अपघात प्रसंगी मदत कसं पोहोचता येईल किंवा अपघात कसे टाळता येतील याच्यावर काम करा.
जेव्हा गाडी रजिस्ट्रेशनला किंवा व- जी गाडी रिन्युअलला जाते तर त्या टायमाला त्या गाडीची कंडिशन तशी आहे का, तिचे इंडिकेटर लाईट चालू आहेत का, टेल लॅम्प लाईट चालू आहेत का, मेन लाईट चालू आहेत का, टायराची कंडिशन चांगली आहेत का, फाळके दुरुस्त आहेत का, व्यवस्थित शु शुद्ध अक्षरात नंबर प्लेट टाकलेली आहे का, मग ती नंबर प्लेट कुठली असू द्या. याच्या पाठीमागे आता तुम्ही जी H S R P number plate काढली तर ही जे आमच्यासारखे जे कामगार वर्गामध्ये किंवा आमच्यासारखे सामान्य लोक आहेत, जो मधला वर्ग आहे की ज्यांचं उदरनिर्वाह एकतर पेंटिंग करून किंवा रेडियम माध्यमातून व्यवसाय चालवायचे, त्या लोकांच्याही पण याच्यावर संकट आलेले आहेत, त्यांच्या व्यवसायावर संकट आले. यातून रेडियम कंपन्या त्यांच्याही यातून मोठं नुकसान होणार आहे. खालचा माणूस म्हटलं तर जो नंबर टाकून द्यायचा कमी पैशामध्ये, तात्काळ लगेच पाच मिनिटात पुढच्या नंबर प्लेट टाकून पुढे प्रवासाला निघून जायचो, नंबरची तुटफूट झाली तर. तर अशा प्रकारे जे लोक आहेत ते काम करायचे, कमी पैशात काम करायचे, असे नंबर प्लेट बनवणारे या लोकांच्या पोटावरती पूर्णतः आपण मारलेला आहात आणि यांचा रोजगार हिसकून घेण्याचा हा एक प्रकार झालेला आहे. म्हणून आम्ही ह्या नंबर प्लेटला प्राधान्य न देता आम्ही वाहतूक पोलीस आणि वाहतूक अधिकारी यांना एकच सांगू इच्छितो की हे जे अन्याय करता हे अन्याय पूर्णतः बंद झाले पाहिजे. अन्याय बंद करून आपण जे वाहतूक करणारे रस्त्यावरची जी सुरक्षितता असली ती जनतेची सुरक्षितता याकडे लक्ष द्यावं आणि जास्तीत जास्त ती काळजी घेऊन आपण काम करावं अशी मी सरकारला आणि वाहतूक व्यवस्थेला विनंती करेल. पण मात्र हा उद्रेक जो आहे हा टाळा. जनता ही उद्रेकाच्या याच्यामध्ये आलेली जनता, जनतेला अति कायद्याचा धाक दाखवला तर मात्र या ठिकाणी जनतेचा उद्रेक होतो आणि मग मात्र ती कोणाचं ऐकत नाही. अशा प्रकारे जे काम चाललं आहे तर आमच्या लोकांना आम्हाला त्रास देण्याचं काम करू नये अशी मी विनंती करतो. आणि सबंध महाराष्ट्रातून नव्हे भारतभरातून एच एस आर पी या नंबर प्लेटचा आमच्या क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि महाराष्ट्र खाजगी वाहन चालक गोदेशी महासंघ वतीने व इतर सर्व संघटनांच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत. ही कुठेही बंधनकारक ठेवू नये, ही याच्यावर बंधन असू नये. ज्या नवीन गाड्या असतील त्यांच्यावर तुम्ही कंपन्यामार्फत लादा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. पण तुम्ही जे सांगता दोन हजार एकोणवीसच्या अगोदरच्या गाड्यांना नंबर प्लेट बसवायची, ही मात्र तुमच्याकडे पूर्ण अन्याय आणि पूर्ण याच्यावरती जबरदस्ती केलेली आहे. ही आज जबरदस्ती तुमची चालणार नाही, म्हणून तो निर्णय थांबव थांबवाल आणि थांबवावाच लागेल अशी अपेक्षा करतो. नाही तर यापुढे आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. धन्यवाद. जय हो, जय क्रांतिकारी, जय महासंघ, जय महाराष्ट्र.